नमस्कार, मी कविता. आजकाल सोशल मीडियावर एक मेसेज खूप व्हायरल होत आहे. एका ताईने आपल्या मृत्यूपूर्वी लिहिलेला हा मेसेज आहे. त्या ताईंना कॅन्सर झाला होता आणि त्या कॅन्सरमुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांनी मृत्यूपूर्वी असा मेसेज लिहिला होता की आपण नेहमीच आनंदी जगलं पाहिजे. आपण नेहमीच आनंदी राहून दुसऱ्याशी तुलना न करता जगलं पाहिजे, असं सांगण्याचा त्या मेसेजमध्ये प्रयत्न होता. मला सुद्धा कॅन्सरविषयी तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटली. आधी सांगितलं जायचं, दारू, तंबाखू, बिडी, सिगरेट असे विषारी पदार्थ खाणाऱ्यांनाच कॅन्सर व्हायचा. पण आता भरपूर कॅन्सरचे प्रमाण वाढले आहे. लहान मुलांना देखील कॅन्सर होऊ लागला आहे. जे काही आपण फळ किंवा भाज्या खातो, ह्या पिकवण्यासाठी जर रासायनिक केमिकल खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर होतो. ह्या कीटकनाशकांचा आणि फवाऱ्याचा जास्त वापर झाल्यामुळे सुद्धा कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे आता मोठे मोठे सेलिब्रिटी आणि डॉक्टरसुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेल्या भाज्या खाणे पसंत करतात. आजकाल अशा पद्धतीनेही शेती केली जाते की ते कोणतेही कीटकनाशक किंवा फवाऱ्याचा न वापर करता सेंद्रिय पद्धतीने शेती करून तो भाजीपाला विदेशात किंवा मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी किंवा डॉक्टरांना विकला जातो. आपल्यासारख्या सामान्य परिवारातल्या लोकांना हा भाजीपाला घेणे परवडत नाही. केमिकल खतांनी पिकवलेल्या भाजीपाल्याच्या तुलनेने याची किंमतही जास्त असते. याचाच पर्याय म्हणून मी आपल्या गच्चीवर अशी छोटीशी परसबाग निर्माण करून आपल्या घरच्या किचनमध्ये लागणाऱ्या भाज्या पिकवण्याचा प्रयत्न केला आहे. माझा हा प्रयत्न एका सुईच्या टोकाने डोंगर पोखरण्यासारखाच असेल, पण नेहमी सुरुवात ही आपल्या स्वतःपासूनच करायला हवी असे मला वाटते. तुमच्या कुटुंबातील नातेवाईक किंवा मित्रमंडळींकडे जर शेती असेल तर त्यांना हा माझा मेसेज नक्की द्या. जेणेकरून तेही सेंद्रिय पद्धतीने भाज्या पिकवतील आणि एक दिवस आपल्या सर्वांनाच सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले फळ आणि भाज्या खायला मिळतील. तुम्हाला माझा हा मेसेज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. ईश्वरचरणी हीच प्रार्थना, सर्वांना आरोग्य लाभो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.